आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? आता आपण आहोत घोडेगावमध्ये. घोडेगावमध्ये एक चपलेचं दुकान आहे. इथल्या गिराईकांना, घोडेगावकरांना काय वाटतंय, तालुक्यामध्ये बदल व्हायला हवा का, का विद्यमान आमदार दिलीप वळसे पाटील यांच्याच कामावर समाधानी आहेत का, आपण जाणून घेऊया. इथे एक गिराईक आलेलं आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
घोडेगाव.
काय नाव?
माझं नाव क्रांती प्रशांत गाडवे, माजी सरपंच घोडेगाव.
काय घोडेगावची काय परिस्थिती विधानसभेला?
नेहमीप्रमाणे घोडेगाव हे कायमच साहेबांसमोर असतं, त्याच पद्धतीने राहणार.
लोकसभेला काय झालं?
लोकसभेला आता काय झालं, लोकसभेला दादांचे खरंच दादा निवडून यायला हवेच होते 100%, पण आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचा ऍक्सिडेंट झाल्यामुळे साहेब दवाखान्यात होते. तरी सुद्धा साहेब जेव्हा आम्ही दवाखान्यात बघायला गेलो साहेबांना, तेव्हा साहेबांनी पहिला प्रश्न विचारला, प्रचार चालू आहे का? म्हणजे साहेब अगदी तनमनाने काम करत होते, प्रत्येक रोजच्या रोज सगळ्यांकडनं अपडेट घेत होते. साहेबांनी साहेबांच्या परीनं 100% प्रयत्न केले, पण आता कुठं काय जनतेने थोडंसं काय विचार केला त्याबाबत काय कल्पना नाही.
आंबेगाव मधले विरोधक मंडळी असं म्हणतायत की या वेळेला आंबेगावमध्ये परिवर्तन होणार.
नाही, परिवर्तन नाही होऊ शकत, कारण आंबेगाव तालुक्याचा खऱ्या अर्थानं आम्ही माननीय नामदार साहेबांना काय म्हणतो, आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते, कारण पूर्ण तालुक्याचा चेहरा मोहरा बदलून टाकण्यासाठी आज साहेबांनी जे वर्षानुवर्ष काम केलेलं आहे त्यामुळे असं काही परिवर्तन होऊ शकत नाही.
नेत्यांना, कार्यकर्त्यांना वाटतं, सामान्य माणसामध्ये एक चर्चा वेगळी आहे की आता बदल हवा.
कसं आहे माहिती का, बदल व्हावा असं वाटणारे काही चर्चा करत असतील, पण सर्वसामान्य जनता ही कायमच साहेबांच्याच बाजूने असणार आहे, कारण घराघरातून साहेबांनी केलेली मदत ही सगळ्यांना माहिती आहे. सर्वसामान्याचा फोन उचलून त्याचं बोलणं म्हणणं ऐकून घेणं हे साहेब म्हणजे कसं डाऊन टू अर्थ व्यक्तिमत्व आहे की सगळ्यांशी बोलणार, सगळ्यांची विचारपूस करणार, अगदी सगळ्यांच्या सुखदुःखात सामील होणार. आणि असा व्यक्ती का कोणाला नकोय? तालुक्याचं खऱ्या अर्थाने जर नेतृत्व करणारा व्यक्ती असेल तर साहेबच आहेत. बरं, तालुक्याचं नाव आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात जर पोहोचवण्याचं काम साहेबांनी केलं, आज कामगार उत्पादन शुल्क मंत्री असो, पुन्हा विजेच्या क्षेत्रात साहेबांनी काम केलं, नंतर शिक्षण क्षेत्रात साहेबांनी काम केलं. आत्ताच जेव्हा साहेब गृहमंत्री होते त्यावेळेस साहेबांनी महिलांसाठी इतका चांगला विचार केला की ज्या महिला पोलीस आहेत त्यांच्या जे कामाचा कालावधी होता तो कमी करण्यात आला. म्हणजे एवढा आज बारीक प्रत्येक गोष्ट, वृद्ध असो, महिला असो, मागासवर्गीय असो, यांच्यासाठी साहेबांनी भरभरून काम केले आणि साहेब करतच आहेत. जरी त्यांना तब्येत साथ देत नाहीये तरी सुद्धा साहेब काम करत आहेत आणि त्याचा खऱ्या अर्थाने सर्वांनाच अभिमान आहे.
आता विरोधक मंडळी असं म्हणतायत साहेबांची तब्येत साथ देत नाही, साहेबांचं वय झालं, आता आपण साहेबांना आराम करायला लावू. देवदत्त निकम, सुरेश भोर किंवा बाकीचे तुमचे ते प्रभाकर बांगर ही सगळी मंडळी आता कामाला लागलेली आहेत.
त्यांना खरंच साहेबांची तब्येतीची एवढी काळजी आहे का हो?
खरी काळजी असती तर ते भेटायला गेले असते किंवा काही चांगल्या गोष्टी घडल्या असत्या. जर तालुक्याच्या दृष्टीने जर आपल्याला योग्य असं नेतृत्व पाहिजे असेल तर खरा जो माणूस आहे तो नक्कीच साहेबांच्याच बाजूने उभे राहील. आणि साहेब आजारी आहेत पण साहेब मनाने अजूनच तेवढेच तरुण आहेत. जेव्हा जेव्हा आम्ही साहेबांकडे काही कामानिमित्त किंवा काही लोकांच्या शंका घेऊन जातो त्या त्यावेळेस साहेब इतका पुढचा विचार करत असतात की आम्हाला कधी कधी वाटतं अरे आपण किती मागे आहे अजून. जर माणूस जर थकलेला असता तर एवढा मोठा पुढचा विचार करू शकला नसता.
देवदत्त निकम एक तगडा उमेदवार साहेबांच्या पुढे उभा राहू शकतो, गुरु शिष्याची लढाई होऊ शकते.
असं तर सगळीकडेच जाणवतं आहे, पण देवदत्त निकम हे कोणाच्या हाताखाली तयार झालेत? माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्याच हाताखाली तयार झाले. त्यांची झेप कुठपर्यंत आहे याची कल्पना साहेबांना सुद्धा आहे आणि जे कार्यकर्ते आहेत, जनता आहे, यांना सुद्धा आहे. म्हणजे आता समोर कोण उभं राहावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
काय चित्र पाहायला मिळेल?
चित्र 100% साहेबच.
मग असं लोकसभेला सगळे असंच म्हणत होते, शिवाजी आढळराव 100% विजय होणार.
आढळरावांचं कसं झालं, थोडंसं गेल्या पंचवार्षिक मध्ये गॅप पडल्यामुळे, आणि त्यावेळेस आम्हाला माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनीच कार्यकर्त्यांना सांगितलं होतं काम करायला आणि साहेबांमुळेच अमोल कोल्हे साहेब निवडून आले होते. हे मागच्या वेळेस.
मागच्या वेळेला, या वेळेला काय?
यावेळेस जरी साहेबांनी प्रयत्न केले पण साहेब आजारी असल्यामुळे थोडासा तो फरक पडलाय आणि शेवटी या नशिबाच्या सुद्धा गोष्टी आहेतच की.
मग साहेबांच्या नशिबात आमदारकी पुन्हा आहे, मग आठव्यांदा पुन्हा दिलीप वळसे पाटील आमदार, परत मंत्री.
आहे आहे. नक्की नक्की साहेब पुन्हा एकदा आमदार होतील आणि पुन्हा मंत्री होतील आणि आमच्यासारख्या महिलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील.
आपण पाहतोय घोडेगावची जनता असं म्हणते पुन्हा आम्ही वळसे पाटलांना मतदान करणार. आपल्यासोबत एक दादा आहेत, आपण त्यांच्याशी बोलून पाहूया. दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार, अवधूत घोलप.
कुठलं गाव?
घोडेगाव.
काय घोडेगावमध्ये कोणाची हवा?
घोडेगावमध्ये वळसे पाटील साहेबांची हवा. जशी शरद पवार साहेबांना एनर्जी आहे तशी वळसे पाटलांना पवार साहेबांची सारखीच एनर्जी आहे, कारण ते दिलीप वळसे पाटील पवार साहेबांच्या हाताखाली तयार झालेले आहेत आणि पवार साहेब म्हणजे देशाचं नेतृत्व आहे ते.
पवार साहेबांना वळसे पाटलांनी सोडलं, त्याचा फटका बसेल?
नाही बसणार, कारण विकासाची कामं वळसे साहेबांची भरभरून येत ना, त्यामुळे विकासाला जास्त महत्त्व दिलं जातं. काय आरोग्याच्या दृष्टिकोनातून साहेब चांगल्या चांगल्या हॉस्पिटलला गरिबांचे फोन करतात, त्यांचे ऑपरेशन मोफत होतात. म्हणजे कुठल्याही त्यांच्याकडे काम घेऊन गेल्यानंतर ते अगदी कुणीही असो कार्यकर्ता, त्यांनी एकदा घोडेगावात ज्यावेळी पहिल्या पंचवार्षिकला निवडून आले त्यावेळी घोडेगाव सारख्या ठिकाणी तक्रार निवारण केंद्र असावं अशी त्यांची इच्छा होती, परंतु काही जागा उपलब्ध नसल्यामुळं ते आज पूजन कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहे. नाहीतर सर्वसामान्य लोकांचे तक्रार निवारण केंद्र हे साहेबांकडे त्याचं निवारण होतं. त्याच्यामुळं दिलीप वळसे पाटील साहेब पवार साहेबांसारखंच कणखर नेतृत्व आहे आणि पवार साहेबांच्या कामाची जी हातोटी आहे ती वळसे साहेबांच्या एकदम सोपी आहे एकदम, म्हणजे त्यांना जनतेची नाळ माहिती आहे.
देवदत्त निकम आमदार होण्याचं स्वप्न पाहत आहेत.
हा स्वप्न तर कोणी पाहतं, मला वाटतं सरपंच व्हावं काय, परंतु शेवटी समाजामध्ये आपण किती काम करतो, समाजासाठी किती धावून जातो, काय अडीअडचणीला कोणाच्या किती धावून जातो, त्याच्यात आरोग्याचा प्रश्न असेल, तुमचे काही आर्थिक सोडलं तर प्रत्येक वेळी समाजकार्यासाठी धावून जाणे, त्याला जास्त महत्त्व दिलं जातं ना. तसं वळसे साहेबांचं आहे. आता वळसे साहेबांच्या हाताखाली देवदत्त निकमनी काम केलेले आहे, मग ते काम करत असताना साहेबांचाच गौरव करत होते काय. तर आज आमच्या तरुणांना असंच वाटतं की बाबा हा माणूस पवार साहेबांचा चेला आहे काय. जरी आज पवार साहेब वेगळे असले आणि वळसे साहेब वेगळे असले तरी जी कामाची पवार साहेबांची जी हे आहे तसंच वळसे साहेबांची हातोटी आहे.
दिलीप वळसे पाटील यांची कामाची हातोटी अतिशय चांगली असून सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका त्यांची सतत राहिलेली आहे. लोकसभेला काय झालं ते झालं, परंतु विधानसभेला आम्ही वळसे पाटलांच्या सोबत राहणार. भले वळसे पाटलांच्या विरोधामध्ये कोणी जाऊ, शरद पवारांची जरी ते सोबती होते तरी आता शरद पवार सोबत नसले तरी याचा फटका काहीही बसणार नाही. वळसे पाटलांचं काम बोलतोय असं घोडेगावकरांचं म्हणणं आहे. आता पाहू पुढे नक्की मतदार काय करतात. नमस्कार, गाव कुठलं?
पिंपळगाव वडा.
पिंपळगाव घोडा. किती गावची लोकसंख्या?
आमची 2,000 ते 2,500 आहे.
2,000 ते 2,500. काय पाऊस पाणी?
पाऊस पाणी आहे, चालू आहे साहेबांची कृपा.
कुठली पिकं घेता?
सोयाबीन, भात, कांदा, ऊस.
तुमच्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीपराव वळसे पाटील.
कसं आहे त्यांचं काम?
एकदम चांगलं आहे. आमच्या पिंपळगावसाठी तर आम्ही म्हणतो आमचा देव माणूस आहे तो.
देव माणूस.
देव माणूस. अहो आत्तापर्यंत पिंपळ म्हणजे तालुक्यामध्ये रेकॉर्ड आहे का पिंपळगाव हे साहेबांच्या मागच होतं मागच्या लोकसभेलाही पण, आणि आता विधानसभेला तर त्यांच्याशिवाय कोणच नाही. मग एवढं काम आमच्या.
आता वळसे पाटलांच्या विरोधामध्ये काही इच्छुक मंडळांची संख्या वाढत चाललेली आहे.
सुखांची संख्या भरपूरच असते हो, ते दरवेळेस असते. ह्या वेळेस अशातला भाग नाही, मागच्या पंचवार्षिकला तशीच होती, त्याच्या आधी होती. पण शेवटी लोकांचा कल जो आहे, साहेबांचं प्रेम आणि त्यांचं काम करण्याची पद्धत ही प्रत्येक फार म्हाताऱ्या माणसापासून तर फार तरुणांपर्यंत माहीत आहे. साहेबांशिवाय पर्याय नाही. आता भले कोणी असतील पण इच्छुक.
साहेबांचा शिष्य देवदत्त निकम साहेबांच्या विरोधात लढाईची तयारी करतोय.
आतापर्यंत साहेबांचे शिष्य बरेच होते त्यांच्या विरोधात, होते का नव्हते? शेवटी काय झालं, शेवटी लोकांच्या मनामध्ये जो हा माणूस एवढा ठरलेला आहे, जोपर्यंत दिलीप वळसे पाटील आहे तोपर्यंत इथला आंबेगावचा माणूस तर कुठलाच विचार करू शकणार नाही. कोणी राहू द्या उभे, दिलीप वळसे पाटील असतील ना समोर, कोणी जरी असलं तरी इथल्या जनतेला काही फरक पडत नाही. लोकसभेचं वेगळं, विधानसभेचं वेगळं आहे.
काय लोकसभेचं काय वेगळं?
लोकसभेचं वेगळं झालं आता. तर ह्या टायमाला आता विधानसभा म्हणतात तालुक्याचा माणूस आहे, आमदार आहे. आज ज्या माणसाने या तालुक्याचं नंदनवन केलेलं आहे, कुठलाही माणूस घ्या का तो साहेबांच्या विरोधात बोलू शकत नाही, कारण केलंच प्रत्येक गावामध्ये त्यांनी. आता ह्या वर्षी तर आम्ही म्हणतो आमच्या गावामध्ये एवढा निधी साहेबांनी दिला, का आम्ही बा ते विसरू शकत नाही. कुठलीही हाक मारली बा साहेब आम्हाला हे कमी आहे, साहेबांनी लगेच सांगायचं कार्यकर्त्यांना बा त्यांचं काय बघा तिथं लगेच. म्हणजे विकासाच्या बाबतीत आजही आमच्या गावामध्ये, मी म्हणतो पिंपळगावमध्ये कुठलंच कमी नाही. त्याच्यामुळे आमचं पिंपळगाव तरी दिलीप वळसे पाटलांच्या व्यतिरिक्त कुठंच जाऊ शकत नाही.
देवदत्त निकम जर त्यांच्या विरोधात उभे राहिले किंवा सुरेश भोर किंवा ते प्रभाकर बांगर हे जर उभे राहिले तर काय चित्र पाहायला मिळेल? प्रामुख्याने देवदत्त निकम यांना साहेबांच्या सगळ्या आयडिया माहिती आहेत, कशा पद्धतीने राजकारण करायचं, लोकांना कसं आपलंसं करायचं, विकास कामं कशी मार्गी लावायची, हा सगळा स्टडी देवदत्त निकम यांनी सुद्धा केलेला आहे. देवदत्त निकम एक तगडा स्पर्धक वळसे पाटलांना आहे.
अहो, आतापर्यंत बरेच तगडे सगळे स्पर्धक झाले का नाही झाले, याच्या आधी बरेच होते, पण शेवटी इथल्या तालुक्यातल्या जनतेने विचार केला का बा साहेबांशिवाय पर्याय नाही. आतापर्यंत बरेच स्पर्धक झाले ना, याच्या आधीच्या इलेक्शनला बरेच होते, पण काय झालं शेवटी शेवटी साहेबांच्या बाबतीत तिथं कुठलाही माणूस, फार तरुण घ्या, तुमचा जे वृद्ध घ्या, महिला वर्ग तर फार त्यांच्या पाठीमागे, त्याच्यामुळे तरुण वर्ग तर फार पुढे, साहेबांशिवाय ते कुठल्याच गोष्टीत इथं करणार नाही, एवढी आम्हाला खात्री आहे. आणि आजही आमचं पिंपळगाव त्यांच्या पाठीमागे उभं आहे.
दादा नमस्कार, कुठलं गाव?
गंगापूर खुर्द.
गंगापूर खुर्द. काय कोणाची हवा विधानसभेला?
विधानसभेला साहेबांशी दुसरं कोणी.
लोकसभेला?
लोकसभेला झालं थोडंफार पाच थोड्याफार मतानी फरक झाला, फक्त जास्त नाही काय झाला.
विधानसभेला वळसे पाटील.
फिक्स 35 नाही, जोपर्यंत साहेब उभे राहणार तोपर्यंत साहेब निवडून येणार.
35 वर्ष वळसे पाटलांनी.
साहेबांनी जे केलं तालुक्यात काम, प्रत्येक गावात वाडी वस्तीमध्ये फार साहेब पोहोचले. साहेबांनी
आम्हाला बोलायला संधी तर द्या ना. पुढे देवदत्त निकम आहे, सुरेश भोर आहे किंवा ते प्रभाकर बांगर अशी काही नावं येत आहेत.
अहो पार आहे ना, मुख्यमंत्री जर उभा राहिला ना साहेबांच्या विरोधात, हा कुठल्याही पण पार्टीचा, तरी काही निवडून साहेब निवडून येणार.
काय एवढं साहेबांचं कर्तृत्व काय?
कर्तृत्व म्हणजे तालुक्यामध्ये पार मग अवसरी शाळा असेल, पार भीमाशंकर पासून तर खाली लाखनगाव असेल किंवा शिरूरचा भाग असेल, प्रत्येक गावोगावी केलेला साहेबांनी सर्वांगीण विकास, फार सर्वांसाठी केलेला विकास, हे साहेबांचं मोठं काम आहे. आणि साहेब तिकडे जाणार. साहेब ज्या वेळेला सत्तेत होते किंवा नव्हते त्यावेळेला पण साहेबांनी भरपूर कामं केले. आता तर सत्तेत आहे, त्यामुळे कामात काही ते कमी पडणारच नाही.
साहेबांचा एवढा विशाल दृष्टिकोन आहे तरी मग एवढी काही माणसं त्यांना सोडून का गेली?
चालायचं आता माझं अरुण गिरे सारखा गेली. साहेबांनी जे बनवलेत ना राजाराम बालकिरे साहेबांच्या विरोधात राहिले, काय झालं त्यांची परिस्थिती, काय दायना झाली, नगर का नगाट का. साहेबांनी जे बनवले ते साहेबांच्या पुढे कधीच जाऊ शकत नाही. साहेबांमुळेच ते मोठे आहेत.
देवदत्त निकम यांचं काय होईल?
काहीच होणार नाही, त्यांना पुन्हा आपल्या घरी जायला लागेल. द्राक्षाचा बाग छाटणी वगैरे अशी कामे बघायला लागतील भविष्याच्या काळात. हा.
देवदत्त निकम यांनी ज्या साहेबांनी एवढी मोठी पदं दिली, चेअरमन केलं, बाजार समितीचं सभापती केलं, मग त्यांना अशी अवदासा आठवली का, असं काय म्हणायचं मग?
केलं ना. अहो या पाठीमागं नाही बाहुंना पण बाहुंना तालुक्याचा अध्यक्ष केलं, जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून केलं होतं, तरी पण ते होतच राहतं ना. राजामला पण तालुक्याचा कार्याध्यक्ष केलं होतं, तरी पण ते साहेबांच्या विरोधात गेलेच. त्यातलाच प्रकार आहे. यांना जर फक्त खुर्ची दिली असती ना आता, यांना समाजाचं काही पडलं नाही, फक्त यांना खुर्ची, यांना आता जरी खुर्ची असती ना, बाजार समितीची असती किंवा कारखान्याची असती, हे साहेबांच्या विरोधात गेलेच नसते. फक्त हे खुर्ची यांना नाही ना म्हणून हे फिरतात.
खुर्चीसाठी.
देवदत्त निकम यांना सध्या आंबेगाव तालुक्यामध्ये प्रतिसाद बरा मिळतोय.
ते चालायचंच आता. बिनकामाच्या माणसाला आहे ना, तुम्ही तुमच्या घरी एखादा पाहुणा आला ना, बिनकामाची फिरत जातात ती, पण ते प्रतिसाद मिळवणारच हा.
जनमत त्यांच्या बाजूनी वर्ग होताना दिसतोय.
अगदी चुकीचं आहे. जो म्हणत असेल ना त्याचा गैरसमज सांगणाराचा किंवा पाहणाराचा दृष्टिकोन चुकीचा आहे.
वळसे पाटील विजय होतील, कॉन्फिडन्स का ओव्हर कॉन्फिडन्स?
कॉन्फिडन्स फार 101% हा.
वळसे पाटील विजय होणारच याची खात्रीच.
होणारच, होणार. खात्रीच खात्रीच. आम्हाला आत्मविश्वास आहे आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना. साहेबांनी प्रत्येक गावासाठी, प्रत्येक कार्यकर्त्यासाठी भरपूर असं काम केलेले, असं कुणालाही त्यांनी असं वाऱ्यावर सोडलं नाही हा, का मोकळा आश्वासन दिली नाही. निकम साहेबांचं एक रुपयाचं कुठल्याही गावात त्यांनी एखादी मुत्तारी, एखादं संडास किंवा एखादी पतसंस्था उभारली, हे दाखवून द्यावा त्यांनी स्वतःहून की ह्या गावासाठी मी एक रुपयाचं काम केलेलं आहे.
तुमचं काय नाव?
बाळासाहेब बबन येवले.
आता तुम्ही एवढं बोलताय, देवदत्त निकम फोन करतील ना, काय भाऊ माझ्याबद्दल?
चालेल. अहो, आम्ही ते ज्या वेळेला साहेबांचे कार्यकर्ते होते ते गोष्ट पुढे आम्ही मागून ओरडायचं. हा, आता आम्ही तीच पद्धत करणार ना, ते गोष्ट आम्ही त्याला थांबा म्हणणार. हा.
म्हणजे विधानसभेला जर देवदत्त निकम उभे राहिले तर त्यांना थांबवणार, घरी बसवणार.
हा. घरी बसवणार. हा. सर्व आमचे माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता, मी कुठल्या पदावर नाही, बँकेच्या नाही, तालुक्याच्या नाही, माझ्या घरातलं कुठं साहेबांनी कामाला कुठंच नाही. फक्त साहेबांचा एक सर्वांनी विकास तालुक्याचा केला फार छोट्यापासून मोठ्यापर्यंत.
ताई नमस्कार.
नमस्कार.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. आंबेगावमध्ये प्रामुख्याने घोडेगावमध्ये हवा कोणाची?
वळसे पाटलांची.
का बरं वळसे पाटीलच?
आमच्या सासऱ्यांपासून वळसे पाटलांचे जे वडील होते दत्तात्रय वळसे पाटील, ते आमच्या सासऱ्यांना भेटल्याशिवाय जात नव्हते आणि आमच्या सासऱ्यांनी आम्हाला शिकवलं, काही झालं तरी वळसे पाटलांनाच मत द्यायचं. इथून पुढे हवा त्यांचीच राहणार आणि कायम त्यांचीच राहणार.
तुमच्या सासऱ्यांचं नाव काय?
सखाराम बाबूराव घोलप.
आता वळसे पाटलांना या वेळेला आराम करायला घरी बसवायचं असं विरोधक म्हणतात.
हो म्हणतात, आता राजकारण आहे ज्याचं त्याचं, पण ते नाही बसणार घरी, शेवटी वळसे पाटीलच येणार.
वळसे पाटलांना अनेक मंडळी सोडून गेले.
आता ते राजकारण असतो सर, आता त्यांच्या स्वार्थापोटी ते सोडून गेले आणि त्यांनी माझ्या मिस्टरांची ऑपरेशन सुद्धा मोफत करून दिली संचेती हॉस्पिटलला.
आंबेगावकरांनी वळसे पाटलांनाच का स्वीकारावं?
त्यांची कामं चांगली आहेत, वळसे पाटलांची कामं चांगली आहेत.
लोकसभेला काय झालं?
तर लोकसभेला काय झालं?
आढळरावांना लोकांनी का नाकारलं?
आता ज्याचा त्याचा धर्म असतो, पण आमच्यासाठी वळसे पाटीलच आहेत.
वळसे पाटील आणि शरद पवार बाजूला झाले. अजित पवारांच्या सोबत वळसे पाटील आले. शरद पवारांचे मानसपुत्र म्हणून दिलीप वळसे पाटलांची ओळख होती. शरद पवारांना सोडल्याचा वळसे साहेबांना काही फटका बसेल का?
नाही बसणार, कारण की त्यांची कामं केली त्यांनी, कामं चांगली, पण साहेब सोडून वर शरद पवारांना गेले, त्यामुळं लोकांची मानसिकता बदलली थोडीशी त्यांच्याबद्दलची, बस.
म्हणजे मतांवर काही परिणाम नाही व्हायचा?
नाही होणार.
ताई नमस्कार, कुठलं गाव?
आंबेगाव.
आंबेगाव. कुठे आहे आंबेगाव? आपण घोडेगावमध्ये आपण.
हो, घोडेगाव.
घोडेगाव. तुमच्या घोडेगावमध्ये कोणाची हवा?
वळसे पाटील.
का बरं फक्त वळसे पाटील?
फक्त वळसे पाटीलच.
फक्त वळसे पाटील?
हो, फक्त वळसे पाटील, वळसे पाटील.
बाकीच्यांचं काम नाही?
नाही.
दादा नमस्कार, कुठलं गाव?
आमोंडे.
आमोंडी. आंबेगावमध्ये कोणाची हवा, आमदार कोण हवा?
वळसे पाटील.
का वळसे पाटीलच का?
वळसे पाटील गेली 35 वर्ष आंबेगाव तालुक्याचे नेतृत्व करतात. भरपूर विकासाची कामं केली त्यांनी आतापर्यंत, त्यामुळे आम्हाला वळसे पाटील.
लोक म्हणतात बदल हवा.
नाही, बदल नाही होणार बदल.
देवदत्त निकम?
नाही नाही, कधीच नाही बदल होणार तालुक्यामध्ये, वळसे पाटील आहे तोपर्यंत.
देवदत्त निकम यांना चांगला प्रतिसाद मिळतोय.
नाही सांगता येत आम्हाला ते, आम्ही फक्त वळसे पाटलांचे कार्यकर्तेच.
तुम्ही वळसे पाटलांचे कार्यकर्ते, सामान्य जनता वळसे पाटील नको म्हणतायत.
नाही, कधीच होणार नाही असं.
लोकसभेला काय झालं?
वळसे पाटलाशिवाय पर्याय नाही.
लोकसभेला काय झालं?
लोकसभेचा वेगळा पर्याय होता, पण विधानसभेला वळसे पाटीलच.
म्हणजे खात्री?
खात्री 100%.
बाबा नमस्कार, कुठलं गाव?
आमोंडे.
आमोंडी.
आमोंडे.
काय म्हणतोय पाऊस?
पाऊस अजून चालू नाही झाला.
कशी पिकं?
पिकं बरी आहेत, चांगली आहेत.
कोण कोण असतं घरी?
घरी मुलं बाळ असतात, मुलं नातवंड आहे ना.
मावशी घोडेगावला कशाला आले?
बाजारला आलो.
बाजारला आले.
हो.
आंबेगावचे आमदार कोण?
वळसे साहेब.
आंबेगावमध्ये पुन्हा कोणाची हवा?
दिलीप वळसे पाटलांची.
का बरं वळसे पाटीलच?
त्यांनी कामं एवढी केल्यात या आंबेगाव तालुक्यामध्ये बहुतेक केल्यात.
काय कामं केली?
बंधारे बांधलेत, पूल बांधलेत. वळसे साहेबासारखं माणूस नाही.
लोक तर म्हणतात आता बदल करायचा.
ते त्यांची मर्जी, पण वळसे साहेबासारखा माणूस नाही.
तुम्ही असं काय ठरवून आले काय वळसे पाटीलच?
काही नाही, अजिबात नाही, अजिबात ठरवायचं काही
काय वळसे पाटलांचं चांगलं काम?
समजे ना, कामं आहेत, बंधारे झालं, हे कामं झाली, ही गोरगरिबांची सहाय्यता झाली.
वळसे पाटलांची कामं जर एवढी चांगली आहेत तर अनेक लोक त्यांना सोडून का गेले?
नाही जाणार,
सोडून गेले, अरुण गिरे, देवदत्त निकम सोडून गेले का?
जाणारच नाही. अहो ते बाकीचे जाऊ द्या, ते स्वार्थापोटी गेले, स्वार्थापोटी गेले, ते बाकीचे सोडून नाही जाणार.
राजाराम बाणखेले
ते स्वतःच्या स्वार्थापोटी गेले, सोडून नाही जाणार ते.
आंबेगावचा आमदार पुन्हा
वळसेच पाटील.
चाचा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. घोडेगाव.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढे आहे, आपण लोकसभा पाहिली. लोकसभेला शिवाजी आढळराव, दिलीप वळसे पाटील एकत्र जरी आले तरी आढळराव पराभूत झाले.
पराभूत झाले, परंतु विधानसभेला जे ते दिलीप वळसे पाटीलच.
का बरं वळसे पाटीलच?
कारण प्रॉपर आहे, त्यांची कामं आहेत, काम बोलतंय त्यांचं.
लोक म्हणतात बदल करायचा.
शक्य नाही, ते काम आहे ना शेवटी. लोक शेवटी कामं पाहतात.
आता बाकीच्यांना आमदार व्हायचं, त्यांनी काय करायचं?
त्यांना आता त्यांनी कामं करावी मग ते काम आहेत ना त्यांची.
पण एक सुप्त सुप्त परिवर्तनाची लाट दिसते.
तसं काय दिसत नाही आंबेगाव तालुक्यात, तर तसं काय दिसत नाही.
देवदत्त निकम सारखा तगडा उमेदवार आहे समोर.
तसं काय दिसत नाही आंबेगाव तालुक्यात.
दिसत नाही म्हणजे काय करायला पाहिजे?
तसं तर काय दिसतच नाही ना, म्हणजे मेन संपर्क किंवा काही तसं काही जास्त दिसत नाही.
मग आता आठव्यांदा पुन्हा आंबेगावचा आमदार कोण होईल?
दिलीप पाटील.
दिलीप वळसे पाटीलच. त्याचे आपलं नाव काय?
गणी अत्तर.
आपण आंबेगावमध्ये पाहतोय बहुतांशी लोक, म्हणजे अगदी 90% म्हटलं तरी चालेल, आपण वळसे पाटलांची काय फुशारकी मारतोय किंवा त्यांचं कौतुक करतोय असं नाही, पण आंबेगावची जनता आम्ही वळसे पाटलांच्याच मागे उभे राहणार. त्यांनी केलेला विकास आणि हा विकास आम्हाला भावतोय. वळसे पाटलांसारखा माणूस पुन्हा होणे नाही, आम्ही त्यांच्या मागेच उभे राहणार. म्हणजे अनेकांना आमदारकीची स्वप्न पडत असली तरी आम्ही कोणाच्याही भूलथापांना बळी पडणार नाही. वळसे पाटलांना पुन्हा आठव्यांदा आमदार करू असे सगळेच जण म्हणतात. हे चाचा सुद्धा म्हणतायत आम्ही वळसे पाटलांच्या सोबतच. आता निवडणूक पुढ्यात आहे, पाहूया मतदार जे बोलतायत तसंच होतंय का. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, घोडेगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.